नमस्कार. अशोकदादा साबळे विद्यालयाच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता माणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री निवृत्ती बोराडे यांनी केले. यावेळी दाखणे येथील सुपुत्र, नव्यानं भारतीय सैन्य दलात नव्यानं भरती नियुक्त झालेले फौजी श्री लक्ष्मण उभारे, संस्थेचे सेक्रेटरी माननीय कृष्णाबाई गांधी, माननीय मुख्याध्यापक जाधव सर, उपमुख्याध्यापक उभारे सर, उपप्राचार्य जमदाडे सर, शिपूरकर विद्यालयाच्या प्रिन्सिपॉल मोरे मॅडम, मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे विद्यालयाच्या प्रिन्सिपॉल निशिगंधा मयेकर, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत प्रतिक्रिया देताना माणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री निवृत्ती बोराडे यांनी चॅनेलला प्रतिक्रिया दिली. सर, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनेलमध्ये. आजचा आता उद्घाटन सोहळा झालेला आहे. आमच्या या कार्यक्रमाबद्दल आपलं काय मत आहे?
अतिशय चांगलं आयोजन कार्यक्रमाचं झालेलं आहे आणि ज्या पद्धतीने मुलांनी शिवकालीन क्रीडा प्रकार दाखवले, सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी दाखवले आणि जो कबड्डीचा सामना बघितला तर निश्चितच जे शाळेने जे मेहनत मुलांवरती घेतलेली आहे खरंच वाखाणण्याजोगी आहे आणि या मुलांमधूनच उद्या सशक्त अशी ही मुलं इंडियन आर्मीला, इंडियन एअरफोर्सला, पोलीसला मिळणार आहेत.
विद्यार्थ्यांच्या साठी तुम्ही काय आवाहन केलं होतं किंवा काय सांगितलं होतं विशेष करून?
विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासूनच एक शिस्त स्वतःला लावून घ्यावी. त्याच्यामध्ये खेळ आणि शारीरिक अभ्यासाबरोबरच जे आहे फिजिकल फिटनेस हाही त्यांना महत्त्वाचा आहे.
धन्यवाद सर.